रामायणातील रावण हे राक्षसी वृत्तीचं प्रतीक आहे. आता तुम्ही म्हणाल यात काय नवीन, ते तर आम्हाला पण माहिती आहे. पण तुम्हाला हे माहीत आहे का की रावणामध्ये साक्षात ब्रह्मदेवाचा अंश आहे? कसा ते सांगतो. रावणाचे वडील ऋषी विशर्वा आणि त्यांच्या वडिलांचं नाव आहे ऋषी पुलसत्व. तर ऋषी पुलसत्व हे साक्षात ब्रह्मदेवाचे पुत्र आहेत. म्हणजे रावणात ब्रह्मदेवाचा अंश आहे. मग त्याच्यात राक्षसी वृत्ती आली कुठून? तर ती आली त्याच्या आईकडून. रावणाची आई कैकसी, जी राक्षसराज सुमालीची मुलगी. म्हणजे रावणात देव आणि दानव असे दोन्ही अंश होते. म्हणूनच त्याला रा वन म्हणतात. रा राक्षसातला आणि भगवानमधला वन. आता त्याचा सख्खा भाऊ कुबेर, त्याची आपण पूजा करतो आणि त्याला देव मानतो. असे का? त्यातही राक्षसी अंश होताच ना. थोडक्यात काय, तर आपल्यामध्ये आपण कुठल्या वृत्तीला बळ देतो त्यावर ठरतो आपला स्वभाव आणि वृत्ती. रावणाने आपल्यातील राक्षसी वृत्तीला बढावा दिला तर तो राक्षस बनला. तेच कुबेराने आपल्यातले देवत्व जपले म्हणून त्याची लोक पूजा करतात. बघा पटतंय का?